भैया. चल या या सरपंच मॅडम
सरपंच म्हणलं वेगळं केलं हो त्यांनी. सरपंच सरपंच वेगळं ना.
करायचं आणि एका लाईन उभं करा, फोटो असा घेता येईल आपल्याला.
सगळे लोक बघायला लागलेत तुम्हाला.
नाही, एका लाईन चला
कवळी बी आहे, कवळी.
चला.
कोण राहिले अजून? कोण राहिले पलीकडे? झालं का?
कोण बोलतोय? यायला लागलो, यायला लागलो ते.
या. असला तुमचा माणूस आहे तुम्हाला
आहे की पण ते लय आता एकाने केला दुसरा करतोय.
ते त्याला मिळून त्याला चला मारत घ्या.
आहे का अजून गाडी?
चला असू द्या. ए आता बसून आपण फोटो घेऊ पहिला सारे ग्रुपला. बारका आहे कुठे? असा असा फोटो घेऊ आपल्याला इकडे येतो. या सारे, या सारे.
आहे असं उभं राहू दे त्यांना. इकडे तिकडे बरोबर आहे.
सरपंच मॅडम कुठे गेल्या? या या सर, माग असा राऊंड करा.
ही बसले ऐका की, ही बसलेली का नाही, ह्यांना असंच असू द्या.
हा
हे बसलेल्याच्या पाठीमागं आपण उभं राहूया.
चला चला.
तेव्हा हे पुढे बसले ती त्यांच्या पाठीमागं आपण उभं राहूया.
होय.
तुम्ही बसा तसं.
येऊ दे त्यांना पण उभा राहू द्या. ए, मागं उभा राहा त्यांना. चला उभा राहू द्या राव. अरे उठा. नाही, नाही, उभा राहा, मागं उभा राहा.
सगळेच उभं राहा मागे.
नाही, नाही, तुम्ही या सगळे या.
राहा असं किती उभा.
तुम्ही सारे इकडे, सारे इकडे. ती सरपंच मॅडम तुमच्या बाजूला, सारे तुम्ही इकडे, तुम्ही इकडे. महिला तिकडे. या, पुरुष सारे इकडे. लांब सरा, सरा माग, लांब सरा, सरा माग. ही ए ती पुढे आहे की पेटवाल पुढे का सर?
असे असे लांब सरा, लांब सरा.
पुढे या, पुढे. हा, असं तिरकं, हा चला. झालं का? दिसतंय का? हो,
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेबांचा, समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेबांचा.
चला, आता झालं. बोला आता, आता कार्यक्रम नाही.
हॅलो, हॅलो. आज आज आपले इथे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब, पंकजभाई दबडे, राजूभाऊ पवार, संदीप दादा ठोंबरे, शिवाजी माने, तसेच उपस्थित मान्यवर
असू दे, असू दे, ते नाही टिकणार आता. वारा आहे असं आता.
पंकजभाई दबडे, हनुमंत कदम, कदम, रोहित कांबळे, विलास नाना चव्हाण, जमलेले ग्रामस्थ.
तू बोल, तुला काय बोलायचं बोल.
हम्म, बोला तुम्ही तर.
माझे माननीय स सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब व तसेच पंकजभाई दबडे साहेब, तालुका अध्यक्ष दाजी पवार साहेब, हे सर्वांनी इथं उपस्थित राहून आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो.
पोर आहे.
तानाजी गुजलेने संदीप तात्या ठोंबरेचा सत्कार करावा.
शेटचं रे, त्यांचा आधी करा की, त्यांचा आधी करू द्या. हा, झाले की.
घ्या, चला घ्या.
गोविंद गुजलेने ब्रह्मानंद साहेबांचा सत्कार करावा.
चला चला. थोडं तरी घाला तोंडात.
आपण या पुढे.
हा, तसं तसंच घाला, तसंच ठेवा.
झाला शासन झाला पूर्ण उघडे करून झाला टाका.
हा, त्याला तिकडे तिकडे बघा.
चला दाजी बाबाले मॅडम या.
तसेच दाजीभाऊ पवार दाजीभाऊ पवार अध्यक्ष यांचा सत्कार अंकुश मंडले यांनी करावा.
ओके.
अनिल पवार नाव, अनिल पवार, शिवछत्रपती मंडळ अध्यक्ष.
शिवछत्रपती मंडळ हायनवाडी अध्यक्ष अनिल पवार यांचा सत्कार तानाजी गुजले यांनी करावा.
भयाचा भयाचा झाले होते.
तसेच पंकज भाई यांचा सत्कार भीमराव गुजले यांनी करावा.
भयाचा संदीप तात्याचा हे आणि या इकडे कोण तर दोघं तिघं.
तसेच संदीप तात्यांचा सत्कार.
ठीक आहे.
शिवाजी माने शिवाजी माने यांचा सत्कार रामचंद्र बोडरे यांनी करावा.
टाळ्या जरा जोरात वाजवा की, वाजवा की जोरात जरा टाळ्या.
तिकडे अण्णासाहेबांचा घ्या. शिवाजी माने अण्णासाहेब
तुकाराम भाव रेवणगाव सरपंच यांचा सर्व सत्कार सुरेश मंडले यांनी घ्यावा गेला.
काकाच्या काय काकाच्यात घ्या.
काका शेठचा सत्कार मनोज मंडले यांनी करावा.
रवीमुळे काय इकडे आहे आचारी आपलं दादासाहेब. आता घ्या इकडे, आम्ही बोलायला सुरुवात करतो, सगळ्याच घ्या. बसले ते आले की नाही हे सगळे चार पाच जण सगळ्यात घ्या. द्या इकडे दोन माईक घ्या, काढून देते माईक वरून. ठीक आहे, सत्कार राहिला चालू असू इकडे घ्या, राहिल्या लोकांचं घ्या. रवी आहे तर परत घ्या.
महेश निंबाळ महेश निंबाळकरांचा सत्कार सुनील मंडलेंनी घ्यावा.
करा करा. हॅलो, प्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करतो. त्याचबरोबर आपले आराध्य दैवत वेताळ गुरु यांना सुद्धा नमन करतो. आज आपण रेवणगाव खुर्दमध्ये प्रवेशासाठी उपस्थित असलेले आपले समाज कल्याणचे माजी सभापती बाहुबली नेतृत्व ब्रह्मानंदजी पड शेठ पडळकर साहेब, पंकजभाई दबडे, संदीप तात्या ठोंबरे, तुमच्या गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व संबंधित मान्यवर काका सेठ, शिवाजी माने अण्णासाहेब, तुकारामजी मुळीक उपसरपंच रेवणगाव, आपण सर्व जमलेले मान्यवर, आपल्या सर्वांचं मी या आजच्या प्रवेशासाठी आल्याबद्दल मनापासून स्वागत करतो. आम्हाला अगदी पहिल्यापासून वाटत होतं की आपल्या हाताशेजारी असणारं गाव परंतु ते आपल्यासोबत नाही, त्याची आम्हाला जी मनाला खंत होती. आणि तुम्हाला पण काम करत असताना प्रत्येकानं म्हणायचं की हे आमच्या ह्याच्या आहे, त्या गोष्टीला आज आपण पूर्णविराम दिलेला आहे. आज तुमचा आपल्यात प्रवेश झालेला आहे, त्यामुळे आता तुम्हाला कुठलीही मदत करायची जरी झाली तरी आम्ही तुम्हाला करू शकतो आणि तुम्ही हक्कानं आम्हाला हाक मारू शकता. तुमच्या जे काही समस्या असतील, इथल्या घरकुलच्या असतील, रस्त्याच्या असतील, जे काही शक्य आहे तेवढं आमदार साहेबाच्या माध्यमातून, सभापतींच्या माध्यमातून आणि आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही पूर्णतः सोडवण्याचा प्रयत्न करू. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला अभिवचन देतो. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमानिमित्तानं चांगला निर्णय घेतला आणि याबद्दल मी आपलं तालुका अध्यक्ष म्हणून मनापासून स्वागत करतो. आणि इथून पुढं जे काय तुम्हाला मदत लागेल ते आम्ही करण्याचा अगदी मनापासून वचन देऊन थोडक्यात थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर सभापती साहेब बोलतो.
आज वेताळगुरूच्या पावननगरीमध्ये रेवणगाव येथील सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच या सगळ्यांनी आज इथं या मतदारसंघाचे नेते सन्माननीय यांच्या उपस्थितीमध्ये आज तुम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीसारख्या देशाचा विकास करणाऱ्या, राज्याचा विकास करणाऱ्या पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून आणि भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनस्वी पहिल्यांदा अभिनंदन करतो. अतिशय चांगला निर्णय घेतला. आमच्या वैशालीताई म्हटले असतील, तुकाराम काका असतील, मुळीक आमचे हनुमान सूर्यवंशी असतील, अजून काटावर बरीचशी मंडळी आहे. त्याच्यामध्ये तिथं आमचे मित्र महेश निंबाळकर बसले, ही सगळी मंडळी म्हणजे तुम्ही पण आता थांबण्यात काय अर्थ नाही, कारण या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा चौफेर विकास करण्याच्या माध्यमातून काय नसताना, म्हणजे सत्ता वर असणं वेगळं, पण या मतदारसंघामध्ये आपल्या हातात काय नसताना देखील एकही गाव निधीपासून आणि त्या गावातल्या मूलभूत विकासापासून ब्रह्मानंद पडळकर साहेबांनी आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी वंचित ठेवलेलं नाही. आणि आता तर राज्यामध्ये आपली सत्ता आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेब म्हणजे महाराष्ट्राला एक दिशा देणारा आमदार आपल्या बरोबर आहे. आज सकाळी आपल्या तालुक्यातल्या दोन ठिकाणचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं आणि ही धरलेली कामांचा आता सगळं कामं चालू आहे. मी एवढंच सांगतो की वेताळ गुरुच्या भूमीमध्ये कुणाला काय भूत बाधा झाली की ती चालत नाही, बरोबर ना? बरोबर नाही?
तर इथं कुणाला भूत लागली असतील तर ती ही भूत घालवायचं काम ब्रह्मानंद पडळकर करतं. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या पाठीमागे ठामपणानं उभा राहण्याचं काम, रात्रीच्या मनोजला विचारा, इथं परवा कालवा झाला, सगळं झालं, रात्रीच्या बारा वाजता जरी फोन केला तरी ब्रह्मानंद पडळकर हा माणूस असा आहे की रात्रीच्या दोन अडीचला फोन केला तर ती उचलते, ती हालो काय झालं म्हणते ती, बरोबर. हा आपल्या घरातला माणूस आहे, बहुजन समाजाचा माणूस आहे, बरोबर. आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे की आपण ज्या समाजामध्ये आहे, आपण अठरा विश्व दारिद्र्यामधली माणसं आहे. कायम आपण सगळ्या गोष्टी बघितल्या, ऊन वारा पाऊस या सगळ्या सिस्टीमध्ये डोंगर दऱ्यामध्ये राहणारी माणसं आपण आहे. उमाजी नायकांची, बहिर्जी नायकांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपल्याला माहित आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही नवीन नाही. पण तरी सुद्धा ज्या ज्या गोष्टी शेत येते ती फॉरेस्टचा विषय आहे, तुम्ही त्यांना मदत केली, ऐंशी टक्के तुम्ही काम केलं, फक्त वीस टक्के राहिले की आता त्यांनी एकदा मोजून आम्हाला फोना करून कर्ज घेतला की आमचं जमिनीचं काम सुद्धा आपला तिढा सुटून जाईल म्हणून, बरोबर आहे चूक आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना महिला आणि या सगळ्या गोष्टी आता इथनं शेजारपाजारची गावं काय जेवढी आहे ती, तुम्ही सरपंच आला, आता हे लोन सगळं बानुगडपर्यंत गेलं पाहिजे आपलं, आणि आपण सगळे ती न्यायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या विचाराचा कमळाचा आमदार, कमळाचा आमदार लक्ष्मी कमळात बसल्या, लक्ष्मीचा फोटो आहे ना घरात आपल्या, लक्ष्मी कशात आहे? कमळात आहे. आता तुमच्या गळ्यात कमळ आले, आता घरात कमळ जाणार आणि मग लक्ष्मी आपल्या घरात येणार. तसं आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्या कमळाचा, आपली लक्ष्मी म्हणजे कमळ आहे, ते ब्रह्मानंद पडळकर. आणि त्यांना जे आवडतं काय नाही, आवरायचं आहे आपल्याला, इथं जे चाललंय ते आवरायसाठीच कार्यक्रम आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये डायरेक्ट कॉल करा, आपला कुठलाही टेन्शन राहणार नाही. मी सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये आलाय. तुम्हाला सगळ्या प्रवेश केलेल्यांना मी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यानंतर या मतदारसंघाचे नेते सन्माननीय समाज कल्याण सभापती ब्रह्मानंदजी पडळकर साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज आपण वेताळ गुरुच्या साक्षीनं भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, विठ्ठल नेते माझे सहकारी बंधू पंकजभाई दबडे, ज्यांनी आता आपला मोलाचं मार्गदर्शन केले ते आमचे संदीप तात्या ठोंबरे, या गावच्या सरपंच मॅडम, उपसरपंच महेशराव निंबाळकर, मनोज मंडले, विशाल गुजले, रमेश गुजले, अंकुश मंडले, स्वप्नील मंडले, किरण मंडले, तानाजी गुजले, तुकाराम मुळी उपसरपंच रेवणगाव, शिवाजी मंडले, दीपक मंडले, सुरेश मंडले, रामचंद्र बोंडले बोर्डे, तुकाराम गुजले, निलेश माने, हनुमंत सूर्यवंशी माजी सरपंच, काकासाहेब शेख, सागर मंडले, गोविंद गुजले, सचिन मंडले, राहुल मंडले आणि आमचे सहकारी शिवाजीराव माने, अण्णासाहेब आणि माझ्यासोबत आलेले तर राहुल कांबळे, आमचे हनुमंतराव आहेत, विलासराव चव्हाण आहेत, नवनाथ पाटील आहेत आणि या गावातील तुम्ही सर्व माता भगिनी, माझे बंधू, वडील बंधू, मी पहिल्यांदा तुमचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. तुम्ही लेट पण थेट एक चांगल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, जगातील एक नंबर पार्टीमध्ये, देशातील नव्हे जगातील एक नंबर पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे. आणि या प्रवेशाच्या माध्यमातून घाट माथ्याला आज आपण खऱ्या अर्थानं सुरुंग फोडलेला आहे. मागच्या वेळी आपण बघितलं रेवणगावमध्ये आपला कार्यक्रम झाला, त्यानंतर भल्या भल्यांना घाम फुटला, लोकांना त्रास झाला. आता उद्या सुद्धा तुम्हाला यातल्या बऱ्याच जणांना फोन येणार आहेत, सरपंच मॅडम तुम्ही प्रवेश काय केला, आम्ही कमी पडलो का, आमचं भाऊ संबंध आहे, आमचा अमुक आहे तमुक आहे. पण आमदार गोपीचंद पडळकरांच्या माध्यमातून या मतदारसंघाचा कायापलट करायचा आहे आणि यासाठी आज तुम्ही इथं या तुम्ही प्रवेश केलेला आहे. प्रवेश कोणी सहजासहजी करत नाही, आपण दुसऱ्या घरात जायचं, ज्यावेळी त्या घरामध्ये घालतं त्यावेळी आपण नव्या घराचा मसोबा करतो. घर पडलं जातं तेव्हा नवीन घर बांधलं जातं. आज तुम्ही नव्या घरात आलाय आणि या घरामध्ये तुम्हाला जे लागतील ते सुख सुविधा द्यायची जबाबदारी पडळकर बंधूची आहे, भारतीय जनता पार्टीची. हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तिथं दाजीभाऊ आहेत, तिथं माने सरकार बाजूला आहेत. मी प्रत्येक गावामध्ये जी जी लोक माझ्याकडे आली, जी ज्या लोकांनी भारतीय जनता पार्टीला मदत मागितली, मग जाधववाडी असेल, जकालवाडी असेल, आगतनगर असेल, कुठल्याही गावात घ्या तुम्ही, करंजा असेल, तुम्ही बाणुगर असेल, प्रत्येक गावामध्ये या घाटमाथ्याचा निधी टाकायची जबाबदारीने आम्ही काम केलेलं आहे. त्यावेळी तीच कोण नव्हती, पण एखादा कार्यकर्ता आला, निधी पाहिजे, दिलाय आपण, देणं आमचं काम आहे. पण आज मी तुम्हाला ते सांगतो की वेताळ गुरुच्या साक्षीनं या घाटमाथ्याचा विकासाच्या बाबतीमधला जो आराखडा असेल तो कायम आलेख चढता असेल. या खानापूर तालुक्यामध्ये घाटमाथ्याचा विषय जर आला तर पडळकर बंधू चार पावलं तुमच्यासाठी पुढे असतील हे सांगायसाठी मी इथं आलो. आपल्याला राजकारण करायचं आहे, काम करायचं आहे, पार्टी वाढवायचे, पण पार्टी वाढवायसाठी कुणाच्या तर वरडाव पाय देऊन आपल्याला पुढे जायचं नाही. आपल्याला विकासातून आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला कुणाचं जिरवाजिर करत बसायचं नाही. आपल्याला कोणाचा पोलिटिशियनला टाकायचं आहे, माझ्या पार्टीत तुला सोडवतो असं नाही. इथल्या विचार लोकांना मी दोन दोन वाजता फोन उचलले, कारण मी माझ्या कार्यकर्त्यांना, मी माझ्या भावांना ताकद द्यायला कुठेही कमी पडणार नाही. ही काय सोडा, आता तर तुम्ही माझ्या घरात आला. इतर पुढच्या काळामध्ये जर कुणी आपल्यावर अन्याय करायचा प्रयत्न केला तर आपण त्याला तर ठेचून काढू आणि आपण पुढे जाऊ. आणि या विकासाच्या गावातून पोलिटिशियन तर कसलंच भीत नाही. काय कोणतर पोलीस येईल, कुठं तर उचलून येईल, आत टाकल, हे दिवस संपलेले आहेत. राजकारण आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं आहे. तुम्ही आज इथं आम्हाला बोलवलं, खरं तर मी पहिल्यांदाच आलो तात्या वेताळ गुरुला, म्हणजे पहिल्यांदाच आलो. आणि वेताळ गुरुची जी भावना झाली की बाबा इथं पडळकरांना बोलवलं पाहिजे आणि या गावाचा विकास केला पाहिजे. आणि शंभर टक्के सांगतो, यथाबाच्या साक्षीनं या भागाचा, नुसता इथल्या एका गावाचा विकास करणार नाही, या भागाचा कुठलाही असो त्या भागाला निधी द्यायची जबाबदारी माझी आहे. कुठलंही तुम्ही काम सांगा आणि ते काम करायची जबाबदारी आमची आहे. आता काय नुसतं मी तर फेटान हारगे आलो नाही, हे लक्षात घ्या. आता पुढार बघताय तुम्ही परत गावातच नाही इथं. आणि मी असा माणूस आहे की तुम्हाला सदासदी गावणार कार्यकर्ता, मी तुमच्यातलाच आहे. तुम्ही जर मी जर चुकलो तर तुम्ही माझ्या कानाला खडा लावू शकता, आमदाराच्या पोराला आमदाराला लावू शकत नाही, कारण मी तुमच्यातला आहे. मला साऱ्या गोष्टी माहित आहे. ज्यावेळी बहिर्रायकाचा विषय आला त्यावेळी बाणर रोडला पहिल्यांदा पडळकर साहेबांनी निधी टाकला आणि आज बाणरचा आपण बघतोय विकासाच्या बाबतीमध्ये आपलं ते पर्यटन फार पुढे चाललं. या राज्यामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य केलं आणि बारा बलुताला त्यांनी सोबत घेतलं आणि त्याचे जे साथीदार दर्जी नाईक आहेत. मग बऱ्याच वेळा म्हणतो आपल्याला जायचं आहे शिवाजी महाराजांच्या विषयावर, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्याला समाजकारण करायचं आहे, राजकारण करायचं आहे. आणि ते काम भारतीय जनता पार्टी देशामध्ये आता शिवाजी महाराजांच्या विचारात चाललेलं आहे. त्यामुळं आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये दाजीभाऊच्या माध्यमातून, पंकज दबडेच्या माध्यमातून आपल्याला खानापूर शहर आणि खानापूर तालुका असेल, विटा शहर असेल, इथं आपण कुठेही मागं पडलं पडता ताकदीने काम करायचं आहे. आज इथला प्रवेश आहे, आता जकलवाडीचा आहे, कारव्याचा आहे, भावनीचा आहे. तुम्ही काळजी करू नका, सुरुवात तुम्ही केल्या, लक्षात घ्या, एकवीस जणांनी सुरुवात केल्या, शुभ आकडा. त्यामुळे भविष्यामध्ये या तालुक्यामध्ये भगवामय होणार आहे. आधी हिंदुत्वाचा विचार घेऊन जाणारी भारतीय जनता पार्टी आहे आणि या पार्टीच्या पाठीमागे आपल्याला ताकदीने उभा राहायचं आहे. ज्यांनी ज्यांनी तुम्ही आम्हाला खरं तर साथ दिले, पण त्या कामात साथ देणं फार अवघड असते. कोणी येत होतं इकडं की पोरं कावतर आमच्याकडे यायची, कुठलं जर काम ती पण भेट भेट यायची. आज ताकदीने पोर पुढे आले, त्यांना पण वाटतंय की आमदार साहेब आमचे.
आज जगमध्ये गेला आमदार, तुम्ही बघता तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी वालाच आमदार आज चर्चेत आहे. निधी बघता तुम्ही एकोणसाठ एम एच भलभलकडे जमलं, पण पडळकर साहेब नव्या दमाचा आमदार पहिल्या टप्प्यातच करून घेतलं. म्हणजे काम करणारा माणूस असला कुठे काय कमी पडत नाही. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आज आम्हाला इथं बोलवलंय, पण न बोलवता कायम आम्ही तुमच्या गावासाठी चार पावलं पुढवून येईल. त्यामुळे तुम्ही कसली काळजी करू नका. तुम्ही विश्वास ठेवा, भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवा, पडळकर साहेबांवर विश्वास ठेवा. माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला त्रास होणार नाही आणि झाला तर त्याची जबाबदारी माझी आहे. तुम्ही बिनधास्त राहा. पुन्हा मी एकदा साऱ्यांचं मनापासून हृदयातून तुमचं स्वागत करतो. खरं तर ह्या कार्यक्रमाला मला सांगा वाटतंय, आपले सरपंच मॅडम फार ऍक्टिव्ह आहे. आम्ही प्रत्येकाला शाल घातले की मॅडम टाळ्या जोरात वाजवायच्या. म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. एखाद्या कार्यकर्त्याला उत्साह असला कधी येते जाते परत काय सोडून घ्या, पण त्या मॅडमला वाटतंय की तेवढा कार्यक्रम चालला, उत्साह चालला, एवढ्या आपल्या महिला आल्या. आज खेडेगावात महिला बघताय तुम्ही, घरात बाहेर पडत नाहीत आणि इथं आल्या. त्यामुळं मला सुद्धा बरं वाटलं. मॅडम, तुमच्या काळामध्ये जे काय पाहिजे ते आपण निधी देऊ, तुम्ही कसली काळजी करू नका. आणि वेताळ गुरुच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो, हे तर आपण प्रश्न मिटवू. आणि मी त्या मुलांना अगोदर शब्द दिलाय त्या दोघांना, आता काही तर भाषणात बोलायला नको, पण तुमचा जो काय जमिनीचा प्रश्न असेल, त्या फॉरेस्टचा काय प्रश्न असेल, हे काय एकाच गावचा नाही आणि हा विषय आपल्याला मांडायला लागणार आहे. मी आमदार साहेबांना पण बोललोय आणि ह्या भागचा जो आहे मग इथलं आपले पोशेवाडे असेल, तुमचे रेवणगाव असेल, दोडगेवाडे असेल, तिथं आमच्या गाठांचे मंगलवाडे आहे, अशा बऱ्याच वाड्याचा फॉरेस्टचा प्रश्न आहे. आपण शंभर टक्के सोडवू, तुम्ही बिनधास्त राहा. कुठला जर अधिकारी आला तर मला तुम्ही बिनधास्त फोन करा, आपण त्यातनं मार्ग काढू. पुन्हा एकदा मी कारण आता काल जकारवाडीचा कार्यक्रम आहे, बोलायला मस्त वाटतंय, पण जकारवाडी करून पुन्हा कारवाचा कार्यक्रम आहे, भैयासारखं मग ते तिकडे जायचं आहे आवरा, तरी पण आम्ही दोघं रिटून बोलायला लागलो. भैयाला म्हणजे बसा जरा शांत. त्यामुळं पुन्हा एक नाणे आपण येऊ. आणि हा कार्यक्रम खरं तर फार देखणा झाला, चांगला झाला आणि तुम्ही जी माझ्या विश्वास लावला या विश्वासाला कुठंही तुम्हाला मी तडा जाऊ देणार नाही, हे लक्षात घ्या. काम एखादं कमी होईल माझ्याकडं, पण करेक्ट होईल. दहा कामातली तुम्ही दहा सांगितले तर त्यातली चार कामं करेल, पण चांगली कामं करेल. या गावाचं नाव खरं तर या घाटमध्ये मध्ये एक नंबर करून ठेवेल. मला ज्या रेवणगावनं खरं तर साथ दिली, पहिल्यांदा त्यांनी सुरुवात केली, आता इथं आहे, आता जकानवाड आहे, उद्या आणि गाव आहे, मी काय बोलत नाही कारण परत गडी तिथं टपल्याला फोनच करते, त्यांना माहित आहे किती फोन आले, एकवीस एकवीस मिस कॉल. त्यामुळे उद्या सुद्धा तुम्हाला सरपंच मॅडम बारा तारीख फोन येणार आहेत, त्या फोनला आपण काय दाद देत बसायचं नाही, आपण आपल्या पद्धतीने काम करायचं आहे. पुन्हा एकदा मी तुमचं गाव करायचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही माझा माझ्या सहकाऱ्यांचा यथोचित सन्मान केला, मान सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून हृदयातून आभार आहे आणि ते थांबतो. जय महाराष्ट्र.
चला निघूया, चला.
चला वार्ताहर मंडळी पुढे चला. आता असू द्या पुढे, उद्या झालं या, उद्या या, उद्या या. काय होईल सांगू सांगतो तुम्हाला.